त्यांना तुम्हाला त्रास होतो का?
मग बारीक बारीक पोरा घेऊन यायला.
टाकता नळ मागाव सुद्धा ते पण नाही दिसत.
काय मागवता?
नळ
नळ आता येतील ना, अजून नळाचं काम चालू आहे ना,
मला कशाचा पता नाही. गेल्या वर्षी ते वर्षीपासून मोर्चे नेन नेन कोणी इकडे लक्षच नाही.
कधीपासून नळ नळ करत आहे.
पण चालू आहे ना.
भुका ताना जाऊन
तीन चार दिवस ते मोर्चेला राहायला लागत वाढेल बारीक बारीक पोरा तरी सरकारला अक्कल नाही.
दिवसभर पाणी भरता का सकाळी किंवा संध्याकाळी?
दिवसभर पाणी भरायला लागत आम्हाला.
दिवसभर धरून तरी रिताच राहत.
हो, आता पुढे जाऊन घाटात घेतलं पाहिजे आपण.
पाणीच नाही एवढे एवढे तर काय
अ, किती फेऱ्या मारायला लागतात तुम्हाला?
पाणी गुरांलं, बकरेंलं, माणसांना, आंघोळीला, कपडा धुवायला पाणी. तुला काढ.
अहो पण बाजी मांडल्या त्याला काही.
तुमच्या बाटल्या.
ए तर
घे याच्यात. घे याच्यात.
नको ना.
हा, त्याच्यात घे ना. बरं. दोन दिवशी ते सगळ्याच्या बाटल्या.
सगळे खालूक वाडे आहेत ती.
नाही, असं आहे, त्या विहिरीला खाली जर झिरा नसेल समजा तर पाणी वरूनच टाकणं गरजेचं आहे. खाली झरा नाही तर नेलच कुठून विहिरीत, असं आहे. त्याच्याकरता म्हणजे टँकरनीच भरली पाहिजे विहीर थोडक्यात.
पाच याचा. अख्खा दिवस नंबर लावायला लागतो, एक दूध भेटत एक एक नंबर लावला का एक दूध हे की भरला, दुसरी बी भरील.
त्या ती फुटून जाऊ नये ना त्या टाकीचं चित्र. हां.